चला बघूया ब्रेकिंग न्यूज. धर्माच्या नावावर दंगलखोरीचा सिनेप्रकल्प, धर्मद्रोह्यांच्या स्क्रीनप्लेचा पर्दाफाश. उदयपूर फाईल हा चित्रपट नाही, हा धार्मिक युद्धपातळीवर चाललेला मानसिक बॉम्ब आहे. मुस्लिम समाजाच्या श्रद्धास्थानांचा अपमान करणारा चित्रपट म्हणजे केवळ सिनेमा नाही, तो धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी रचलेला स्क्रिप्टेड कट आहे, असा थेट आरोप करत बुलढाणा जिल्हा धाड शहरातील मुस्लिम समाज आक्रमक झाला आहे. या चित्रपटात इस्लामच्या सर्वोच्च श्रद्धास्थानावर, विशेषतः हजरत मोहम्मद पैगंबर यांच्यावर जाणीवपूर्वक आणि खोडसाळपणे अपमानजनक संवाद व दृश्य दाखवली गेली. हा चित्रपट नाही, हा सामाजिक तणाव पेटवणारा सांस्कृतिक बॉम्ब आहे. अमित जानी निर्माता आणि भरत श्रीनाथ दिग्दर्शक यांनी हा चित्रपट केवळ टी आर पी आणि प्रसिद्धीसाठी बनवलेला नसून मुस्लिम समाजाच्या भावना चिरडणाऱ्या असल्याचे स्पष्ट संकेत आहे. धर्मद्वेष पेरणाऱ्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा बुरखा घालू दिला जाणार नाही. संवेदनशील वातावरणात पेटवणारा कट, शांतता भंगवण्याचा प्रयत्न. ट्रेलरमध्ये वापरलेले संवाद धार्मिक घृणा पसरवणारे आणि भडकवणारे, हिंदू मुस्लिम समाजात दुही निर्माण करणारे दृश्य. चित्रपटाच्या नावावर नफेखोरी करताना यांना लाज वाटायला पाहिजे, मुस्लिम समाजाच्या थेट मागण्या. उदयपूर फाईल चित्रपटावर तत्काळ बंदी घालण्यात यावी. निर्माता अमित जानी, दिग्दर्शक भरत श्रीनाथ यांच्यावर गुन्हे दाखल करावेत. धार्मिक तेढ वाढवणाऱ्या कंटेंटवर सरकारने तत्काळ कारवाई करावी. धर्म हा टी आर पीसाठीचा खेळ नाही, ही लोकांच्या भावना, श्रद्धा आणि अस्मिता आहे. जर कुणी श्रद्धेच्या मुळावर घाव घालतो तर तो केवळ चित्रकार नाही, तो सांस्कृतिक अतिरेकी आहे. ही बातमी फक्त विरोधाची नव्हे, ही लढाई आहे श्रद्धेच्या रक्षणासाठी. जर सरकारने कान झाकले तर रस्ते बोलू लागतील. जर सरकार मौन बाळगेल तर रस्ते गडगडतील आणि आवाज बंद होणार नाही. ही मीडियाची स्क्रिप्ट नाही, ही जनतेच्या धर्माच्या रक्षणासाठी उभारलेली रणनीती आहे. जर श्रद्धेला भस्म करण्याचा प्रयत्न झाला तर समाज मौन गिळून बसणार नाही, तो इतिहास लिहील. हे जनतेचे बोल. मी जाकीर मिर्धा, उज्ज्वल Maharashtra न्यूज चॅनलसोबत बघत रहा.